नमस्कार मित्रांनो, कचकन स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मला माहिती आहे मी सोहम भाऊची कॉपी केली, पण ते सोडा, हे बघा तुम्ही. आता तुम्ही म्हणाल हे काय चालू आहे, ही शूटिंगच्या आधीची प्रॅक्टिस चालू आहे. सगळे एकदम कसे सिरियस थांबलेत, लय खतरनाक माणसं आहेत आमच्या टीम मध्ये. आता हेच बघा की हा आहे सिकंदर, लीड ऍक्टरला ऍक्शन समजवतोय आणि ड्रॅगॉनचं तर काय मला समजतच नाहीये.
चेतन लाल.
नीचे हो तो नट्टू लाल जैसी हो, वरना ना हो.
मला माझं काम लयच आवडतो. सगळ्या कलाकारांसोबत ओळख करून घेतली, ऍक्शनची प्रॅक्टिस केली आणि एसीत येऊन बसलो. असली गरमी होत होती काय सांगू तुम्हाला. ड्रॅगनला म्हणलं गरमीमुळे आग लागली असेल, घ्या पाणी पिऊन आणि शांत करा. अरे अरे दरवाजा लावायचा राहिला, चला म्हणलं पटकन, नाहीतर उगाच पेमेंट कट व्हायचं. हे बघा सेटवर सगळे दाताचा दवाखाना, टेलरचं दुकान, जे पाहिजे ते. हे आहेत रुपेश सर. आता तुम्ही म्हणाल हे काय करतायत, ही फाईटची कोरिओग्राफी आहे. आदर्शला म्हणलं तुला ताण दिलाय भाऊ, हे घे तू. आदर्शचा चेहरा बघून मीच घाबरलो ना राव. <laughs> तुम्ही घाबरू नका, हा नकली चाकू आहे, डॅचू डॅचू वाला. सेटवरती सगळीजण आपापली कामं एकदम चोख करतात राव. आता हेच बघा जेवणाची व्यवस्था किती भारी आहे. जेवल्यानंतर सेटवर येऊन बघतो तर हे काय, ड्रॅगनचा फोटो, ते पण फॅमिली सोबत. हे बघा हे आहेत नकली जाळ्या, पण वाटतायत का नाही असली. बाहेर पावसामध्ये काहीतरी वेगळंच चालू होतं. हे काय आहे ते तुम्हाला नंतर सांगतो. पॅकअप नंतर डायरेक्ट हॉटेलला आलो. आणि पोर आहे हो, व्हिडिओ आवडला असेल तर घाबरू नका, लाईक करा.